आज दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी संत नामदेव सभागृह, हिंगोली येथे आढावा बैठक घेण्यात आली. माननीय मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभर राबविण्यात येत असलेल्या 100 दिवसाच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत विविध सुधारणा, डिजिटायझेशन, तक्रार निवारण प्रणाली, ई फायलिंग व जनतेसाठी सुरू करण्यात आलेल्या उपक्रमाचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीस senior director QCI doctor Ramanand Shukla, joint director QCI doctor Mahavir Prasad Tiwari, manager QCI Shubham Sharma, प्रभारी पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक अतिरिक्त कारभार गृह खाते प्रेमप्रकाश माकोडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, पोलीस अंमलदार सायबर सेल दत्तात्रय नागरे, स्टेनोग्राफर राजू मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.